टू फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आज बघा मी संध्याकाळी बाहेर आली आहे आणि इकडे बघा आमच्या इकडे सगळे गोडाऊन आहेत. संध्याकाळच्या वेळेला सर्व कामावरून सुटले ना, खूप गर्दी असते बघा रोडवरती. हे बघा संध्याकाळी सहाला सगळे सुटतात. आमच्या इकडे खूप गोडाऊन आहेत, पण परिसर खूप छान आहे. हे बघा इथे मारुती सुझुकीचा वेअरहाऊस आहे. इथे सगळ्या मारुती सुझुकीच्या गाड्या भेटतात. तर संध्याकाळी ना आता पाऊस कमी झाल्यामुळे सगळ्यांना घरी जायची घाई आहे. आत्ताच खूप मोठा पाऊस येऊन गेला.
साई शाळेत ना आलो.
वहाँ पे जाके जो।